नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे शेतकऱ्याच्या कांदा चोरी संदर्भातली. शिरसगाव लौकी येथील शेतकऱ्याच्या शेतातून काढणी केलेल्या 5 क्विंटल लाल कांदा चोरी. कांद्याचे दर वाढल्यामुळे चोरट्यांचा कांद्यावर डल्ला. नाशिकमध्ये उन्हाळ कांदा संपल्यानंतर लाल कांद्याला चांगली मागणी असते. सध्या लाल कांद्याचे दर हे तेजीत असून चोरट्यांनी आता शेतकऱ्याच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारायला सुरुवात केली आहे. येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढणी करून ठेवलेल्या कांद्यापैकी 5 क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे. सध्या कांद्याचे दर हे 5 ते 6 हजार रुपये प्रति क्विंटल असून एकूण 30,000 रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी सुभाष उत्तम पाटील, शिरसगाव लौकी, येवला तालुका, नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते, तर अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले. याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे 4 ते 5 हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि 4 ते 5 क्विंटल कांदे माझे चोरी गेले. त्या 4 ते 5 क्विंटल कांद्याचे 20 ते 25 हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे. तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी.